नमस्कार, मी संजय जाधव, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे मुख्य उद्यान अधीक्षक तथा वृक्ष अधिकारी. ह्या शहरात जास्तीत जास्त झाडं लावणं आणि झाडांचं संगोपन करणं तसेच अवैध वृक्षतोडीवर आळा आणणं हे माझं प्रमुख कार्य आहे. मला वाटते महानगरपालिकेमध्येचं जर क्षेत्रात जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये एका बाजूला उल्हासनगर, दुसऱ्या बाजूला आपली खाडी आहे आणि एका बाजूला ठाणे महानगरपालिका. म्हणजे थोडक्यात क्षेत्र सीमित असतानासुद्धा आपल्याकडे आज आपण साडेसात लक्ष झाडांपर्यंत झाडं जोपासलेली आहेत. पण वाढती लोकसंख्या, वाढतं ग्लोबल वॉर्मिंग, आता आपण हीटवेव्ह जे पाहिले ते जर पाहिले तर ही झाडाची संख्यासुद्धा आता आपल्याला अपुरी वाटायला लागली. रस्त्यावर स्कूटर उभी करायला उन्हामध्येच आपल्याला झाडाची आवश्यकता वाटते. पण या निमित्ताने पाच जून का असेना पण आपण वर्षभर आपलं पर्यावरणाचं संतुलन राखणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. प्रत्येकाच्या वाढदिवसाला जर एक झाड लावलं आपण तर बघता बघता आपण साडेसात लाखांची झाडांची संख्या आपल्या लोकसंख्या एवढी निश्चित करू. मला वाटतं पाच जूनच्या या निमित्तानं मी आपणा सर्वांना शुभेच्छा बरोबरच आवाहनही करतो की आपण शंभर टक्के प्लास्टिक बंदचा संकल्प करूया आणि एक झाड लावून त्याचं संगोपन करूया. धन्यवाद.